आज सर्वत्र महाशिवरात्री मोठ्या उत्साहाने भक्तिमय वातावरणात साजरी होत आहे. नाशिक येथील गंगासागर नगरमधील रामेश्वर कॉलनीतील रामेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त विलास गायकवाड यांच्या वतीने शिवशंकर कथाअमृत आणि महाप्रसाद वाटप कार्यक्रम शुक्रवार 8 मार्च 2024 रोजी सकाळी 10 ते 1 वाजेच्या दरम्यान संपन्न झाला. सातपूर, शिवाजीनगर, अशोकनगर, धर्माजी कॉलनी, ध्रुवनगर, श्रमिक नगर आणि गंगासागर परिसरातील भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना आयोजक विलास गायकवाड यांनी दिली.
नमस्कार. खरं तर आज या प्रभागात आम्ही वर्षानुवर्ष या श्रमिक नगरमध्ये, गंगासागर नगरमध्ये असे धार्मिक कार्यक्रम घेतो. का? कारण धार्मिक कार्यक्रम यासाठी घेतो की अनेक धर्मातील पंथातील लोक एकत्र येतात आणि त्यांचा विचार विनिमय होतो आणि त्याच्यातून एक भक्तीचा सागर तयार होतो आणि असं एक प्रमाण मिळतं की सर्व लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात. याच अनुषंगाने आमच्या या रामेश्वर महादेव मित्र मंडळातर्फे भव्य दिव्य असा आम्ही आज शिव महापुराण कथा इथं आयोजित केलेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे आम्ही प्रसादाचा इथं मोठ्या प्रमाणात प्रसाद वाटप करतो आणि खरं तर इथं काही राजकीय विषय विश्लेषण नाही, राजकारणात जाण्याचा काही भाग नाही. काही लोकांना वाटत असेल आम्ही राजकारण करतोय, परंतु राजकारणाचा काही भाग नाही. आणि विशेष म्हणजे लोकांमध्ये एक धर्माचा प्रसार व्हावा आणि हिंदू धर्म जागृत राहावा या अनुषंगाने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.